बरोबर.
इथे चेकिंग करतच नाहीत बरोबर, जे पोलिंग एजंट आहेत किंवा
तुमचं नाव काय बोलले ताई? तुमचं नाव काय बोलले?
नाव.
सुमन. ते मुलगा ना?
हो.
काय सर? केला केला केला.
तिचे मिस्टर आम्ही दोघेही बरोबर आलो आणि इथं आलो तर मी माझं क मागून करायला गेलो. मी इथं जेव्हा पहिलं करायला गेलो तेव्हा तिला सांगितलं की तुमचं वोटिंग झालेलं आहे साडेसातला. मग आज जे इथं लोक जे चेक करतात फोट जे ते त्यांनी काय बघितलं, त्यांनी काय आता हिचा हा अवतार आणि नेहमीचा अवतार फोटोमध्ये किती फरक आहे, मग ते काय समजलं नाही. जे जे चेकिंग करतात तिथे तिथं काय करतात ते?
नाव काय का?
कोणाचं? माझं माझं भालचंद्र गोविंद गायकवाड.
काय तुमचं?
सुमन भालचंद्र गायकवाड.
हा, काय झालंय?
मी वोटिंग करायला आता आली आहे, तर म्हटलं तुमचं नावाचं वोटिंग झालेलं आहे. म्हटलं किती वाजता? मी तर आत्ता येते म्हटलं. तर म्हणजे सकाळी साडेसात वाजताच तुमचं वोटिंग झालं आहे. म्हटलं दाखवा मला. म्हटलं माझं आधार कार्ड. हो म्हणजे तुमचं आधार कार्ड होतं, तो तुमच्या तुम्हीच येऊन गेलात म्हणतात.
तर झा- झा- आता तुम्ही वोटिंग करू शकले नाही.
तुम्ही वोटिंग नाही करू शकत, मग तुमचं वोटिंग झालं आहे.
ठीक आहे, thank you.
मी बरोबर आहे ते मिस्टर.